Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी जास्तीत जास्त पात्र महिलांनी अर्ज करावेत - महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ जुलै महिन्यात केला आहे. या योजनेपासून एकही पात्र लाभार्थी महिला वंचित राहणार नाही, यासाठी जास्तीत जास्त पात्र महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी अर्ज करावेत, असे आवाहन महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या कॅम्पच्या उद्घाटनाप्रसंगी दरबार हॉल, पंचायत समिती मुरुड येथे केले. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य मनोज भगत, माजी सभापती श्रीमती ठाकूर, महिला व बालविकास अधिकारी जिल्हा परिषद श्रीमती निर्मला कुचिक, तहसीलदार रोशन शिंदे, गटविकास अधिकारी राजेंद्र कुमार खटाल आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे म्हणाल्या की, राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी सुरू असून आतापर्यंत राज्यात 40 लाख अर्ज प्राप्त झाले असून रायगड जिल्ह्यात 2 लाख अर्ज प्राप्त झाले आहेत. या योजनेत 2.5 लाखपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या सर्व महिला अर्ज करू शकणार आहेत. अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर सेविका यांना प्रत्येकी अर्ज 50 रुपये अतिरिक्त मानधन मिळणार आहे. यावेळी कुमारी तटकरे यांच्या हस्ते बचत गटांना दळण मशीन, मसाला चक्की व स्तनदा मातांना बेबी सीटचे वाटप करण्यात आले व पंचायत समिती आवारात वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमाची प्रस्तावना निर्मला कुचिक यांनी केली. कार्यक्रमास अंगणवाडी सेविका, आशा सेविका, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.